शुभ सकाळ मैत्रिणींनो. तर आज आपण बघणार आहोत स्वस्तिकची रांगोळी. यासाठी मी चार ते दोन असे ठिपके, चार असे दोन ओळी आणि दोन ठिपके असे काढून घेतले, तुम्ही बघितलेच असणार. आणि त्यात मी स्वस्तिक काढून घेतलं आणि त्यात फूल काढून घेतलं, त्यात आपण गुलाबी रंग भरून घेतला. तर गुलाबी रंगाचं फूल खूप सुंदर दिसतं आणि त्यात आपण पिवळा रंग टाकून घेतला मध्ये, त्याला बोटाने गोल करून घेतलं आणि उरलेल्या ठिपक्यांना मी असे प्रकारे जोडून घेतलं. स्वस्तिकचा व्यवस्थित सुंदरसा आकार तयार होतो या असे ठिपके जोडले की अशा प्रकारे. आणि आता मस्तपैकी त्यात आपण आकाशी रंग भरणार आहोत चारी बाजूला. तर आपण इथे आणखीन एक फूल काढून घेणार आहोत चारी बाजूला, तर त्यातही गुलाबी रंग द्यायचा आहे. मध्ये पिवळा ठिपका ठेवायचा आहे, त्याला बोटाने गोल करून घ्यायचा आहे. इकडे पण फूल काढून घ्यायचं आहे, तिथे पण गुलाबीच रंग द्यायचा आहे आणि मध्ये पिवळा ठिपका ठेवायचा आहे, त्याला बोटाने गोल करून घ्यायचा आहे. आणि इकडे पण फूल काढून घेणार आहोत आपण. आकाशी आणि गुलाबी रंग हा खूप सुंदर कॉम्बिनेशन होतं रांगोळीचे. मध्ये पिवळा ठिपका ठेवून घेतला, या बाजूला पण ठेवून घ्यायचा आहे आणि बोटाने गोल करून घ्यायचा आहे. आणि आपण असे बारीक बारीक ठिपके ठेवणार आहोत पांढरे, तिथे आपण रंग नाही भरलेला आहे. तर ही सुंदरशी आपली डिझाईन तयार झाली. आता आपण फुलाच्या आजूबाजूला असे तुरे काढून घेऊ, म्हणजे रांगोळी आणखी आकर्षक दिसेल. तर अशा प्रकारे आपली ही स्वस्तिकची रांगोळी पूर्ण झालेली आहे. रांगोळी अतिशय सोपी आणि अतिशय सुंदर आकर्षक आहे. तर तुम्ही पण काढा उद्या देवासमोर, तुळशीसमोर ही रांगोळी. तुम्हाला पण नक्कीच आवडली असणार. मला नक्की कमेंट करून सांगा.